Jasprit Bumrah Asia Cup मधून बाहेर? क्रिकेट फॅन्सचे हार्ट रेट थोडे वाढले असेल, पण टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण Asia Cup 2025 officially announce झाला आहे आणि तो एक सॉलिड ॲक्शन पॅक टुर्नामेंट असणार आहे. इंडिया टेक्निकली या एडिशनसाठी होस्ट आहे, पण Asia Cup 2025 होणार आहे UAE मध्ये, जिथे 9 सप्टेंबरपासून 28 सप्टेंबरपर्यंत क्रिकेटचा महासंग्राम रंगणार आहे. सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग गोष्ट माहिती काय असणार? इंडिया वर्सेस पाकिस्तान वॉर, कारण दोन्ही टीम्स एकाच ग्रुपमध्ये आहेत, म्हणजे कमीत कमी एक मॅच तर फिक्स आहे. आणि जर दोन्ही टीम सुपर 4 आणि फायनलमध्ये पोहोचल्या तर 3 इंडिया वर्सेस पाकिस्तान सामने 20 दिवसात मिळू शकतात, म्हणजे 3-3 हाय व्होल्टेज मॅचेस. मॅचेस नाही, महायुद्ध. पण आकाश चोप्राचं म्हणणं आहे की फिफ्थ टेस्टला जर जसप्रीत बुमराला रेस्ट दिली गेली तर एशिया कपसाठी तो तयार दिसेल, बट फायनल स्क्वॉड कसा दिसेल ते बघणं इंटरेस्टिंग असणार. इंडियाची जर्नी UAE विरुद्ध 10 सप्टेंबरला स्टार्ट होईल आणि सगळ्यात मोठी ग्रुप स्टेज मॅच असेल पाकिस्तान विरुद्ध 14 सप्टेंबरला. त्यानंतर 19 सप्टेंबरला इंडिया ओमान विरुद्ध खेळणार आहे. ग्रुप ए मध्ये इंडिया, पाकिस्तान, UAE आणि ओमान आहेत आणि ग्रुप बी मध्ये श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग. सुपर 4 मध्ये प्रत्येक ग्रुपमधून टॉप 2 टीम जातील आणि मग 28 सप्टेंबरला फायनल होणार. आणि हा एशिया कप फक्त एक ट्रॉफीसाठी नाही, पण T20 world कपसाठी एक रिहर्सल सारखा असणार आहे. जसप्रीत बुमराह एशिया कपमध्ये खेळताना दिसेल की नाही ते पुढे कळेल, पण एक गोष्ट कन्फर्म आहे, या सप्टेंबरमध्ये क्रिकेट लव्हर्सच्या जीवनात फुल टेन्शन, ड्रामा आणि पैसा वसूल एंटरटेनमेंट तर कन्फर्म आहे. तुम्हाला जसप्रीत बुमराहला एशिया कपमध्ये खेळताना बघायचं आहे की नाही, लवकरच आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.